हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
मोखाडा तालुक्यामध्ये शिवसेना भाजप युतीची काय परिस्थिती राहील?
मोखाडा तालुका गेल्या एकोणीसशे नव्याण्णवपासून शिवसेना भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि खरी लढत आता मोखाडा तालुक्यामध्ये आमची राष्ट्रवादीशी नव्हती किंवा कुठल्या पार्टीशी नव्हती, शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये युती तोडल्यानंतर होती. तरीसुद्धा आम्ही बा शिवसेनेचा पंचायत समितीवर भगवा फडकावला. नगरपंचायतीमध्ये एक हाती आम्ही शिवसेनेची सत्ता मिळवली. या लोकसभेमध्ये, मागच्या लोकसभेमध्ये आम्ही एक नंबरला होतो. आत्तासुद्धा युती म्हणून सगळ्यात जास्त लीड या लोकसभेमध्ये असेल कोणत्या तालुक्याचा तो मोखाड्याचा लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करू. मात्र थोडीशी आम्हाला कसरत ही करावी लागेल, कारण लोकांचं स्थलांतर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. ते मतदार आणता आणता सगळ्याच पक्षाची दमछाक होणार, तशी आमची दमछाक होणार, कारण आमचा जो मतदार आहे तो बाहेर गेला आहे. ते लवकरात लवकर येऊन आणि मतदानात त्याचं रूपांतर कसं करावं कसं हीच फक्त रणनीती आखावं लागेल. शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के पालघर लोकसभेमधला सगळ्यात मोठा लीड हा मोखाडा देईल. मोखाडा तालुक्यामध्ये बासष्ट हजार मतदार आहेत, अठ्ठावन्न बूथ आहेत. मायग्रेशन स्थलांतर प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. तरीसुद्धा उदाहरणार्थ मतदान जर पन्नास हजार झालं किंवा मत मतदान पन्नास हजार झालं तर शिवसेना भारतीय जनता पार्टीला पस्तीस हजार मतं ठोकमध्ये मिळतील असा आम्हाला विश्वास आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये, पोटनिवडणुकीमध्ये तुम्ही राजेंद्र गावित यांच्या विरुद्ध प्रचार केला होता. आत्ता मोठ्या प्रमाणावर भाजपाची नाराजी आहे, शिवसैनिकही नाराज आहेत. ही नाराजी दूर झाली आहे का? आणि जरी नाराजी तुमची दूर झाली असेल तर मतदारांची नाराजी दूर करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
निश्चितच ही थोडीशी गंभीर बाब आहे. पक्षापुढे पक्षाच्या माननीय मुख्यमंत्री असतील, आमचे एकनाथजी शिंदे असतील, उद्धवजी उद्धवजी ठाकरे साहेब असतील, पालघरचा जो दौरा काढला याच्यामध्ये कार्यकर्ते शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची प्रमुख कार्यकर्त्यांची मनं जुळलेली आहेत. परंतु जो शिवसेना भारतीय जनता पार्टीचा मतदार आहे तो मतदार आज आम्हाला विचारतो का साहेब हे आज असं कसं झालं, गावित साहेब काल इकडे होते, गावित साहेब का तिकडे झाले? तर मतदार मतदानामध्ये मतदानामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु हा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न आम्ही माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान होण्यासाठी ही युती महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातली युती जशी पालघरमध्ये जशी भक्कम झालेली आहे. आमचे विवेक भाऊ असतील, विवेक भाऊंनी प्रचंड मेहनत करून विवेक भाऊंना माननीय मुख्यमंत्री माननीय उद्धवजी साहेब यांच्याकडे सगळे मनात उतरवून विवेक भाऊंनी प्रचंड मेहनत करून गावित साहेबांना हा मतदारसंघ श्रीनिवास वनगासाठी घेतलेला होता, परंतु ऐनवेळी श्रीनिवास वनगा यांनी माननीय उद्धवजी साहेबांना सांगितलं का मला एवढी मोठी झेप घेता येणार नाही, मला पहिलं महाराष्ट्रात काम करू द्या. आणि माननीय पक्षप्रमुख यांनी त्वरित श्रीनिवास यांचा शब्द मानून गावित साहेबांना उमेदवारी दिली. परंतु मतदारामध्ये अजूनही संभ्रमाचं वातावरण संभ्रमाचं वातावरण आहे की मागच्या वेळेस कमळ होतं, आता धनुष्य होतो, तोच राजेंद्र गावित साहेब आहे, तोच राजेंद्र गावित तिकडे, तोच राजेंद्र गावित तिकडे. परंतु निश्चित थोडासा त्रास होईल. मतदार आम्हाला प्रतिप्रश्न करतात, म्हणजे सगळ्या जिल्ह्यामध्ये आदिवासी मतदानामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आहे. हे वातावरण दूर करण्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही शिवसेनेचे शिव शिवसेनेचे कार्यकर्ते, आर पी आयचे, श्रमजीवीचे, आम्ही एकत्रितरित्या तालुक्यामध्ये एकत्रितरित्या गोन्या गोविंदांनी फिरतो. लोकांना नरेंद्र मोदींना नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं आहे, त्याच्यामुळे ही नाराजी शंभर टक्के आम्ही दूर करू.
भाजपा आणि शिवसेना एकत्र फिरतील?
शंभर टक्के फिरतील म्हणजे एका गाडीतून आम्ही जातो, एकत्र जेवतो. आता खरं युती तुटून आम्हाला आम्हाला खूप कमी दिवस झाले होते. उलट माझी तर छबी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असल्या कारणाने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थोडे मला दजवायचे, थोडे दगवायचे, परंतु भारतीय जनता पार्टीचे जसे सलोखाही संबंध माझे आहेत, पहिले पण सलोखाही संबंध होते, ते ते त्यांची पार्टी वाढवण्याचं काम करायचे, मी माझी पार्टी वाढवण्याचं काम करायचे. वैयक्तिक दुश्मनी आमची कोणाशीच नव्हती. आदरणीय आमचे पालकमंत्री यांच्या विरोधात मी लढलो तरी सुद्धा वैयक्तिक असं काही नव्हतं, ते त्यांच्या पक्षाचं काम करायचं, मी माझ्या पक्षाचं काम करायचो. त्याच्यामुळे निश्चितच त्यांचा पक्ष वाढण्यासाठी ते प्रयत्न करतात, आमचा पक्ष वाढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मात्र नरेंद्र मोदींना पुनश्च पंतप्रधान करण्यासाठी एका एका जागेसाठी माननीय मुख्यमंत्री आणि उद्धवजी साहेब जीवाचं रान करतात, त्याची आम्हाला जाण आहे. त्याच्यामुळे आम्ही शिवसेना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जीवाचं रान करून माननीय गावित साहेबांना निवडून आणू.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.